आपण शारीरिक स्वास्थ्याच्या बाबतीत खूप उघडपणे बोलतो, परंतु अजूनही भारतीय जे समाज आहे याच्यामध्ये मानसिक स्वास्थ्याबद्दल इतकं उघडपणे बोललं जात नाही.
हं, हं. हं.
एखाद्याबद्दल बोलणं म्हणजे मानसिक आजाराबद्दल एखाद्यानं बोलणं म्हणजे जसं की अगदी सहज म्हणतात त्याला वेड लागले,
हं. आणि ते त्याला म्हणजे दुर्लक्षित केलं जातं किंवा मग त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होतो, हां, उपहास आणि दृष्टिकोन बदलतो जर एखाद्याला मानसिक आजार आहे.
त्याचा उपहास उपहास केला जातो. हां, आणि हो, बऱ्याच लोकांना खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये जर व्यवस्थित काउन्सिलिंग आणि जर एका चांगल्या सायकोथेरपिस्ट किंवा सायकॅट्रिस्टची मदत मिळाली तर ते खूप सहजपणे आपण त्याला मॅनेज करू शकतो.
हं. हं, हं.
परंतु आपल्याकडे हे
आणि त्याचबरोबर तुम्ही जसं म्हटलं की एखाद्या सायकोलॉजिस्टकडे जाऊन, पण त्याचबरोबर जे तुम्ही राजयोग एक संजीवनी म्हणताय, त्या राजयोगाचा पण उपयोग होऊ शकतो याला खूप.
हो, काही सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण मेडिटेशनचा अभ्यास केला, राजयोगाचा अभ्यास केला तर आपण अनेक मानसिक आजारांना, म्हणजे राजयोग हे मी असं म्हणेन की आपण म्हणतो ना prevention is better than cure है ना, म्हणजे प्रतिबंध हाच खरा उपाय आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
तर आपण जर नियमित जेव्हा आपण निरोगी असतो तेव्हा पण आपण जर राजयोगाचा अभ्यास करत असू तर हे आजार आपल्याला होणारच नाहीत.
हं, हं. ओके.
कारण की याच्या पाठीमागचं जे मूळ आहे, आपल्या शरीरातला इम्बॅलन्स असेल किंवा आपल्या मनातल्या काही गोष्टी असतील, तर या सगळ्याचं जे मूळ आहे ते ऑटोमॅटिक राजयोगाने ठीक होतं.
आजकाल बरेच लोक मेडिटेशनकडं त्यामुळं वळायला लागलेत आणि स्पेशली यूथ लोक खूप वळायला लागलेत.
हो
मग लहानपणापासून जसं तुम्ही म्हटलं की prevention is better than cure, होण्याच्या पूर्वीच, काही मानसिक स्थिती खराब होण्याच्या पूर्वीच जर तुम्ही मेडिटेशन करत असाल किंवा जे राजयोग तुम्ही म्हणतात, तर त्यामुळं हे सगळे रोगापासून निदान ऐंशी टक्के तरी आपण दूर.
हो, याच्यासाठी खरं तर शाळा कॉलेजेसमध्ये याचा अंतर्भाव करणं फार आवश्यक आहे.
हम्म, हम्म.
मधल्या काही काळामध्ये मुल्यशिक्षण हा विषय ॲड केला होता शालेय त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये, हां, आणि त्याचा फायदाही होतो खरं तर.
येस, व्हॅल्यू एज्युकेशन. हां. हम्म, हम्म.
पण त्याचबरोबर व्हॅल्यू एज्युकेशनमध्ये सुद्धा विशेष मी म्हणेन की राजयोग, कारण राजयोगामध्ये काय आहे की आपण जे सत्य आहे, त्रिकालाबाधित सत्य आहे, त्या सत्याला जाणतो आणि कुठलंही राईट एज्युकेशन, राईट नॉलेज जे असतं ते आपल्याला नेहमी हेल्दी बनवतं फिजिकली आणि मेंटली.
ओके. हम्म. हम्म, हम्म. ओके.
रॉंग एज्युकेशन किंवा रॉंग काउन्सिलिंग जेव्हा होतं तेव्हा मग ते कुठंतरी पुन्हा आपल्याला डिसीजकडे घेऊन जात असतं.
हम्म, हम्म. ओके.
आणि म्हणून हे शालेय जीवनामध्ये जर शिकवलं सगळ्यांना तर हेल्थवर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला दिसेल.